आपलं जाता जाता व्हावा या इच्छेनं आपण इकडं येण्याची विनंती केली आणि त्या अनुषंगानं आम्ही आज इथं उपस्थित झालो. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विनायकजी निंबाळकर साहेब, पंढरपूर तालुका अध्यक्ष शंकर कदम साहेब, कार्याध्यक्ष रोकडे साहेब, आपले मंगळवेढा तालुका अध्यक्ष
गणेश
जाधव साहेब आणि मंगळवेढा तालुक्यातली ही सगळी टीम, पंढरपूर तालुका आणि मंगळवेढा तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, आज आपण इथं जमलोय. एक चांगला मुहूर्त आणि चांगली वेळ साधून आपण इथं जमलोय. छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती, हा एक चांगला मुहूर्त आपण काढला, निवडला. खरोखरच ही बाब म्हणजे कौतुकास्पद आहे. लक्षात घ्या, जो समतेचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशात, या जनतेत आणि या लोकात जो पेरला तो आजपर्यंत टिकला, म्हणूनच हे आजपर्यंतची लोकशाही टिकली. लोकशाहीचं मूळ हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारात आहे, हे पहिलं ओळखणं आपल्याला गरजेचं आहे. आज आपण ह्या संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना काय वेगळं करायचं आहे, असं काही नाही, वेगळं काहीच करायचं नाही. जे आपल्या पूर्वजांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून जी राज्यपद्धती, कार्यपद्धती जी आली, आचरणात आणण्यासाठी जे आग्रही राहिले, राजमाता जिजाऊंनी जे बालकडू छत्रपती शिवाजी महाराजांना दिलं, ते पुढं त्यांनी कसं निभावलं, त्यासाठी त्यांना किती अडचणी आल्या, त्यातून सुद्धा त्यांनी मार्गस्थ राहून, खंबीर राहून ज्या पद्धतीने स्वराज्याची निर्मिती केली, जनतेचं, रयतेचं, कष्टकऱ्यांचं राज्य ज्या पद्धतीने उभा केलं आणि ते टिकवण्यासाठी त्याच्या पुढच्या पिढीनं संभाजीराजेंच्या राजा असतील, छत्रपती शाहू महाराजांच्या पिढीनं पर्यंतच्या ज्या पिढीनं जे टिकवण्यासाठी जे काही कष्ट घेतलं, जो काही संघर्ष केला, त्याची कुठेतरी जाणीव राहिली पाहिजे. त्याच्यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या विचारातून प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटना लिहिली, त्या राज्यघटनेचा जर मूळ पाया किंवा गाभा जर बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभार हाच आहे. बघा तुम्ही बारकाईनं बघितलं तर रयतेचं राज्य, समतेचं राज्य ही संकल्पनाच मूळ त्यांची आहे. या देशात, या जगात पहिल्यांदा जर ही संकल्पना कोण राबवणारा राजा असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत, लक्षात घ्या. आणि आज त्यांच्या जयंतीच्या अनुषंगानं आपण इथं आज भेटलोय, एक छोटेखानी कार्यक्रम झाला, सगळे पदाधिकारी आज इथं जमलाय. संघटनेच्या कारभाराच्या बाबतीत सांगत असताना मी तुम्हाला हेच सांगतोय की आज जो विचार आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा घेऊन जो चालतोय, राज्यघटनेचा, समतेचा, लोकशाहीचा जो विचार आपण मांडून या देशाचा राज्यकारभार चाललाय, तोच राज्यकारभार टिकवणं, लोकशाही टिकवणं हे आपलं ध्येय आहे. लोकशाही टिकवणं हेच छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणि विचार टिकवणं हे आहे, लक्षात घ्या. कारण हा विचारच त्याचा मूळ आहे. मूळ कोण आहे तर छत्रपती शिवाजी महाराजच या विचाराचे मूळ आहे. हे सांगणं आज या जयंतीच्या आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आग्रही धरतो किंवा प्रामुख्यानं मांडतो, कारण का हा विचार जो जनमानसात जो रुजवण्याचा जो काम, जे काम आहे ते त्या काळात जे झालं ते आश्चर्यकारक होतं. कारण त्यावेळची बघा कशी, त्यावेळी सगळ्या हुकुमशाही होत्या, राजे रजवाडे, आदिलशाही, मुघलशाही या सगळ्या आणि सगळ्यांचे प्रस्थ. आणि हा विचार की बाबा इथं रयतेचं राज्य कुठेतरी झालं पाहिजे, ज्यात जनतेला आपले विचार मांडण्याची आणि जी आजपर्यंतची जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीला आणि त्या हुकुमशाहीला फाटा देऊन कुठंतरी 12 बलुतेदार, 18 आलुतेदार आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन काम करण्याची आणि मोठ बांधण्याची जी युक्ती, जी संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात आली आणि त्यानंतर ह्या सगळ्या लोकांना एकत्र समाविष्ट करून हा राज्यकारभार कशा पद्धतीने चालला पाहिजे, ज्यात बाबा सगळ्यांना आपली बाजू, सगळ्यांचे हक्क, कुणाच्याही हक्क डावलता आले नाही पाहिजेत, कुणावरही अन्याय नाही झाला पाहिजे. इथल्या महिला असतील, माता भगिनी असतील, इतर सर्व धर्मियाचे लोक असतील, या सगळ्यांना तिथं समाविष्ट करून कशा पद्धतीने घेता येईल याच्यासाठीचा एक विचार जो मांडला, तो विचार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार होता तोच विचार राज्यघटनेत आहे. आणि ती राज्यघटना टिकवण्यासाठी त्या पद्धतीचा तो छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे कुठेतरी राबवण्यासाठी आज जी राज्यघटनेच्या बाबतीत, समतेच्या बाबतीत किंवा सर्वसामान्यांच्या अधिकारांच्या बाबतीत जी कुचंबना व्हायला लागली आहे, लक्षात घ्या, त्या कुचंबनेला कुठेतरी वाचा फोडण्याच्या उद्देशाने आपण ही संघटनेची स्थापना केली आहे. ज्याचं सर्वसामान्यांना कोणाचं वाली नाही, त्याचं कोणी नाही, त्याची ही संघटना आहे असं धरून चालू. हा विचार घेऊन आपण चाललो आहोत की ज्याला बाबा कुठंच कोण आधार देत नाही, ज्याचे कोण म्हणणंच ऐकून घेत नाही, ज्याची कोण व्यथाच ऐकून घेत नाही, त्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करायचं आहे. आपण या शब्दात जर गेला तर भ्रष्टाचार या शब्दाची व्याख्या आपण वेगळी मांडली. आपल्याला दिसतं बघा, भ्रष्टाचार म्हटलं की आपल्याला पुढं काय दिसतंय की एक आर्थिक कुठेतरी अपहार हा विषय तुमच्या डोक्यात येतो, बरोबर आहे ना? भ्रष्टाचार म्हटलं की तुम्हाला काय डोक्यापुढे डोळ्यासमोर येते की कुठेतरी अपराधबल झाली, आर्थिक व्यवहारात कुठेतरी काहीतरी काळबेरं झालंय आणि तोच म्हणजे भ्रष्टाचार. तर आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून भ्रष्टाचाराची व्याख्या करत असताना जिथं जे सर्वसामान्य नागरिकाला जे काही अधिकार आहेत, मानव अधिकार आहेत, घटनात्मक अधिकार आहेत, त्याच्यावर कुठेतरी गदा येत असेल तर ती गोष्ट सुद्धा भ्रष्टाचार आहे. एखादा कर्मचारी आपलं काम वेळेत करत नसेल तो सुद्धा भ्रष्टाचार आहे. जर काम तोलवत असेल तो सुद्धा भ्रष्टाचार आहे. वेळेत करत नसेल तो सुद्धा भ्रष्टाचार आहे. म्हणजे भ्रष्टाचाराची व्याख्या बदलली. जर समजा घटनात्मक अधिकारानं जे अधिकार महिलांना दिले, काही समाजातील विशिष्ट घटकांना दिले, त्या अधिकारांचं, ते कायद्यांचं ते रक्षण करण्याची जबाबदारी किंवा त्या कायद्याचे उल्लंघन होत असेल तर ते सुद्धा भ्रष्टाचारात आम्ही गणले गेले, लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला काम करायला एका जातीचं, धर्माचं, एका पंथाचं काम करायचं नाही. यात करत असताना सर्वसामान्य सगळ्या नागरिकांना घेऊन त्यांच्या अधिकारावर कुठेतरी गदा येत असेल तर त्या ठिकाणी लढा उभारायचं काम आपल्याला करायचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे आज बघायला गेलं तर गावगाड्यात चालवत असताना राजकारण तुमचे हेवे दावे, भावकी, तंटे, अमुक तमुक हे सगळं बघायला गेलं तर ह्यात काही लोक असे आहेत बघा गावात तुमच्या किंवा सर्वसामान्य जनतेत की ती पिचले गेलेली आहे, त्यांना कोण नाहीच. आता कुणाकडे जायचं? माझ्यावर अन्याय व्हायला लागलाय पण मला माझ्या अन्यायाला वाचा फोडणार कोणच नाही. जायचं कुठल्या राजकीय पक्षाकडे कुठल्या जायचं झालं तर त्यांचा झेंडा घ्यायला पाहिजे, त्यांचं सगळं व्हायला पाहिजे. ह्या गोष्टी मग त्याला काही गोष्टी ह्या करायच्या नाही. पण बाबा माझं मला हाय, माझं मी करतोय, माझं मी चाललंय, ठीक आहे, मला सगळ्यांना समान धरून चालायचं आहे आणि बाबा इथं कुठलंही राजकारण न घेता डोक्यात राहायचं आहे आणि समाजासाठी काम करायचं आहे. त्या व्यक्तींच्यासाठी, त्या लोकांच्यासाठी हे व्यासपीठ आहे, लक्षात घ्या. ज्याला राजकारण जमत नाही, ज्याला समाजकारणाची आवड आहे पण त्याच्याबरोबर लोक नाहीत, आर्थिक परिस्थिती नाही, राजकीय परिस्थिती नाही, अशा लोकांना.